शहरातील अंमली पदार्थाच्या अवैध धंद्यावर पोलिसांनी मोठी कारवाई करत अंमली पदार्थाचा पुरवठा, विक्री आणि वितरण करणाऱ्या एका टोळीचा छडा लावण्यात पोलिसांना मोठे यश आले आहे. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या आदेशानुसार आणि गुन्हे शाखेच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या काही महिन्यात एनडीपीएस अंतर्गत तब्बल 251 गुन्ह्यांची नोंद झाली होती. यातून 365 आरोपीवर कारवाई करून तब्बल 1,91,30,000 रुपयांचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. यात गांजा, मेफेड्रॉन, ब्राऊन शुगर आणि इतर घातक अंमली पदार्थांचा समावेश आहे. या तपासादरम्यान अंमली पदार्थांचा पुरवठा करणारी टोळी कार्यरत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर शहरात अंमली पदार्थ विक्री वितरण करणाऱ्या या टोळीचा छडा लावत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 12,43,000 रुपयाचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला असून चार वाहन, रोकड रक्कम तसेच मोबाईल, बँक खाती आणि विविध मालमत्ता तपासासाठी गोठवण्यात आल्या आहेत. टोळीतील तब्बल 39 जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली असून गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे शहरातील अंमली पदार्थांचा मोठा पुरवठा साखळी उद्ध्वस्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. शहरातील तरुणाईला अंमली पदार्थांच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी पोलिसांची धडक कारवाई महत्त्वाची ठरणार आहे. या कारवाईत पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त गुन्हे रामलिंगराव नवले, सहाय्यक आयुक्त गुन्हे शाखा तसेच अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदार यांचा मोठा सहभाग होता.
अंमली पदार्थांच्या विरुद्ध अत्यंत प्रभावी कारवाई करण्यात येत आहे, ज्याच्यामध्ये Crime Branch, Anti Narcotic Cell, police station सर्वांचा मोठ्या प्रमाणावरती सहभाग आहे. गेल्या वर्षभरामध्ये जवळपास आपण नार्कोटिक्सच्या विरुद्ध 101, सॉरी, 251 गुन्हे दाखल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये 365 आरोपी अटक करून जवळपास 2 कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल हा आपण जप्त केलेला आहे. या वर्षभरातले जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत, आरोपी अटक केलेले आहेत, त्याचं सविस्तर इंट्रोगेशन झालेलं आहे, इंट्रोगेशन फॉर्म भरलेले आहेत आणि आपल्याकडे काही गोपनीय माहिती प्राप्त झाली होती बातमीदारांच्या तर्फे. तसंच काही टेक्निकल अनालिसिस आमच्या अधिकाऱ्यांनी, विशेषतः डीसीपी क्राईम नवले यांनी नवीनच चार्ज घेतल्यानंतर त्याचा अभ्यास केलेला होता. त्याच्या अनुषंगाने काही एक संघटित टोळी जी इतर राज्यातून आपल्या शहरामध्ये नार्कोटिक्स ट्रान्सपोर्टच्या वतीने खोटे बिल, पावत्या आणि मेडिकल स्टोअरच्या नावाखाली मागवतात अशी माहिती होती. त्याच्यामध्ये काही नाशिक, चाळीसगाव, येवला तेथील मेडिकल स्टोअरचे दुकानदार, तसेच आपल्या शहरातील नार्कोटिक्सचा व्यवसाय करणारे काही पेडलर्स आणि कन्झ्युमर्स यांचा देखील सहभाग होता.
DCP यांनी त्याप्रमाणे जी काही स्पेसिफिक माहिती मिळाली होती त्याप्रमाणे काल आपला लोकांनी VRLचं जे ट्रान्सपोर्ट आहे कार्यालय वाळूंजला त्या ठिकाणी सापळा रचलेला होता. ज्यावेळी त्या ठिकाणी त्यांचा माल आलेला होता ते चेक केल्यावरती त्यांना त्या ठिकाणी जवळपास कोडिन फॉस्फेटच्या 2504 बॉटल्स मिळाल्या. त्याच्यामध्ये जवळपास किंमत 12,43,000 त्याची किंमत होते. त्या कोडिनची बॉटल्स घेण्याकरता डिलिव्हरी करता अविनाश रामकृष्ण पाटील राहणार शिरसगाव टाकळी चाळीसगाव जळगाव येथून हा आलेला होता. त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे तपास करता चौकशी करता त्याचा भाऊ रुपेश पाटील नाशिकचा हा त्याच्यात इन्व्हॉल्व असल्याचं समजलं. आमची टीम नाशिकला लगेच रवाना करण्यात आली आणि त्या ठिकाणच्या टीमने आम्ही रुपेश पाटलाला ताब्यात घेतलं. दोघांच्या इंट्रोडक्शनमध्ये असं निष्पन्न झालं की हा जो माल होता हा एक अमोल येवले यांच्या मेडिकल स्टोअरमधून बिल्टी बनवून त्यांच्या नावावरती घेतला जात होता. ज्यावेळी मालेगाव येवला या ठिकाणी आमची टीम पोहोचली त्यावेळी पाहिलं की त्या ठिकाणी मेडिकल स्टोअरचं अस्तित्वच नव्हतं. त्या ठिकाणी एक वॉटर प्युरिफायर साफ करणारी आणि रिपेअर करणारी कंपनी आहे त्या ठिकाणी. अशा प्रकारे बनावट अस्तित्वात नसलेल्या मेडिकल स्टोअरच्या नावाने त्यांनी पावत्या बनवल्या, बिलट्या बनवल्या आणि त्या प्रकारे सामान आपलं मेडिकल स्टोअर आणि च्या नावाखाली आणून आपल्याकडे सिरप जो आहे तो त्यांनी आणलेला आहे. ह्याच्यामध्ये VRL logistic वाळूजच्या इथं त्यांनी इव्हन एका आरोपी जो स्थानिक आपल्या शहरामधला आहे त्याच्याकडून त्यांनी ऑर्डर पण घेतलेली होती, सिरप पोहोचवण्याची होती. तर आरोपी देखील त्या ठिकाणी ते कोडिन सिरप घेण्याकरता त्यांनी त्याला तिथं बोलवलं डिलिव्हरी घेतल्यानंतर.
याला
त्याचं नाव आहे समीर शेख. त्याच्याबरोबर
हर्षद पठाण, हर्षद इब्राहिम पठाण, इब्राहिम पठाण त्यासोबत दोघं
अर्शद त्याच्याबरोबर ती अर्शद इब्राहिम पठाण, समीर शेख आणि रसूल असे तिघ जण आलेले होते.
तर
त्या तिघांना देखील आमच्या टीमने ताब्यात घेतलं. अमोल येवलेला देखील आमच्या टीमनी नाशिकमध्ये ताब्यात घेतलं. अशा प्रकारे या संघटित गुन्हेगारीमध्ये सामील असलेले क्राईम ब्रँचनी, अँटी नार्कोटिक सेलनी आणि स्पेशल स्क्वॉडनी मिळून जवळपास 12 आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. जवळपास या गुन्ह्यामध्ये आणि या टोळीमध्ये 41 आरोपी आतामध्ये निष्पन्न झालेले आहेत. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि ते सर्वांवरती देखील आम्ही अटकेची कारवाई करू. याच्यामध्ये प्रामुख्याने DCP Ratnakar Navale, crime ब्रँचचे PI Pawar, PI Waghode, API Gacche, API Shelke, PSI Bodke, PSI Shinde आणि स्पेशल स्क्वॉडचे API Chaure, PSI Sandeep Kale, PSI Arjun Kadam, PSI Abhijit Chikhlikar आणि नार्कोटिक सेलचे
गच्चे, सॉरी, मस्के.
सॉरी मस्के या सर्व अधिकाऱ्यांचा समावेश होता. आमचे अंमलदार देखील याच्यामध्ये सामील होते. या कार्याची व्याप्ती मोठी होती, परंतु तरी देखील सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रभावीपणे असं चांगलं काम आपल्या शहराकरता नार्कोटिक्सचा जो त्रास आहे, जो मेनेस आहे तो थांबवण्याकरता केलेला आहे.
सर, पोलीस कोठडी होईल आणि ते आरोपी निष्पन्न होईल.
पोलीस आज आरोपींना गंगापूर कोर्टामध्ये प्रोड्यूस केलेलं होतं. माननीय कोर्टाने 18 सप्टेंबरपर्यंत आरोपींचं कस्टडी दिलेली आहे.
सर, जे आरोपी 12
आरोपी आणि मुद्देमाल ते वाढू शकतो.
निश्चितच आरोपी आणि मुद्देमाल तपासात आता जे काही बाबी निष्पन्न होतील त्याप्रमाणे वाढू
जे आरोपी आपण 12 पकडलेले आहेत, त्यांच्या नावाबद्दल किती गुन्हे दाखल आहेत?
शकतो. काही आरोपींवरती आहेत, ते सगळ्या फॅक्ट्स आम्ही व्हेरीफाय करतो.
सर.